नमस्कार सर्वांना, Swarajya Niwara वृद्धाश्रमामध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्लॉगमध्ये आपण दाखवलेले आहे तेच जानकीची कहाणी. तर सर्वप्रथम मी तुम्हाला ओळख करून देतो, ही आहे आमची जानकी. जानकी नमस्कार कर.
नमस्कार.
नमस्कार. आणि तुझं नाव? जानकी.
जानकी नमस्कार.
जानकी. तर हिचं नाव आम्ही ठेवलेलं आहे जानकी. कुठून आली आहे, काय आली आहे काही माहिती नाहीये, नाव सुद्धा आठवत नाही, इतक्या मनोरुग्ण कंडिशनमध्ये ती आहे. तिला आपण म्हणून तेच ती रिपीट करते, पण हिचं नाव स्पेसिफिकली मी जानकी असं ठेवलेलं आहे. मला जानकी नाव मी बरीच हिस्ट्री मला माहिती आहे की जानकी नावाची खूप मोठा हिस्ट्री आहे आणि हिचं नाव आपण जानकी ठेवलेलं आहे. तर हिच्यामध्ये आता हा पूर्ण बदल झालेला आहे की तिची ती व्यवस्थित सर्व करते. सुरुवातीला जर तुम्ही पहिल्या व्हिडिओमध्ये जर बघितलात तर तिला काय कंडिशनमधून आणले हे तुम्हाला बघायला मिळालेलं आहे. अक्षरशः महाडच्या बस डेपोच्या बॅक साईडला ती बसलेली नेहमी असायची. तिथले लोक एवढे घाबरायचे की तिथून येता जाता, कारण ती खूप विचित्र अवस्थेमध्ये होती. फक्त ब्लाऊज होता, बाकी ब्लँकेट गुंडाळलेली असायची, मिळेल तिथे झोपायची आणि जे कोणी लोक हातामध्ये काही पाच दहा रुपये देतील किंवा काही वडापाव वगैरे दिला त्याच्यातच तिचं आयुष्य ती घालवायची. तिचे केस पूर्ण खराब झालेले होते, त्याच्यानंतर उवा होत्या. या सगळ्या गोष्टीतून आपण तिला पूर्णपणे बरी केली. आज ती इतकी सुंदर राहते, स्वतःची आंघोळ स्वच्छ करते, स्वतःचे केस वगैरे इतरांना मदत करत असते. अशी ही आमची चांगली जानकी आहे. त्याचप्रमाणे आपल्या ताई ज्या आहेत त्यांना मदत करणं, भांडी घासण्यापासून ते अगदी कचऱ्या काढण्यापर्यंत सगळं तिचं अगदी तिच्या मनासारखं म्हणजे व्यवस्थित जर झालं, म्हणजे तिला काय हवंय की काय नको ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला बघाव्या लागतात. आणि खरंच खूप छान आहे. कळत नाही की ती काय म्हणते, परंतु आपण बोललेलं तिला नक्की कळतं. तिला मराठी आता गेले दोन वर्षापासून ती आपल्यासोबत राहते, त्यामुळे तिला मराठी खूप चांगल्या पद्धतीने समजायला लागलं आहे ना जानकी?
हं.
तुला कळतं ना मी काय बोलतो ते? हा, तर पण ती काय बोलते हे आपल्याला कळत नाही ना. तर ही अशी आमची आहे जानकी.
हा, नमस्कार.
सगळ्यांची अगदी खूप चांगली काळजी घेत असते. आपल्याकडे सणसूद चांगला झाला तर त्याचप्रमाणे ती त्याच्यामध्ये पार्टिसिपेट असते. काही असेल की पटकन साडी नेसण्यासाठी ती अगदी उत्सुक असते. आणि त्याच्यानंतर बघायला गेला तर आणखी इतर वृद्धांना, जे आपल्याकडे अंधवृद्ध आहेत, हँडिकॅप वृद्ध आहेत, या सगळ्यांना त्यांचं अगर छोट्या मोठ्या काही त्यांना गोष्टी लागल्या तर ती पर्सनली त्यांची काळजी घेते. कुठले आपल्याकडे समजा साक्षी आहे, काजल आहे, यांचे केस ती स्वतः अगदी आईप्रमाणे विचारत असते. तर अशी आमच्या जानकीचा ही हिस्ट्री आहे. तर ही जानकी हिच्यावरती संपूर्ण अजून ट्रीटमेंट चालू आहे, फिजिओथेरपी चालू आहे, त्याचप्रमाणे मेडिटेशन चालू आहे. तिला आता या दोन वर्षाचा बराचसा बदल काढलेला आहे. एकच एकच आमचा प्रयत्न चालू आहे की ज्याच्यातून तिची फॅमिली कुठे आहे किंवा तिची फॅमिली किंवा ती कुठून आली, काय आले, ही हिस्ट्री शोधण्याचं आमचं काम चालू आहे. तर जर कदाचित या व्हिडिओच्या माध्यमातून जर कोणाला जानकीची फॅमिली माहिती असेल किंवा हिला बघितल्यासारखं जरी वाटत असेल तरी मला मेसेज करा, जेणेकरून ही माऊली जर कदाचित मिसिंग असेल तर ती तिच्या फॅमिलीपर्यंत पोहोचू शकते. आतापर्यंत ही आमचीच फॅमिली मेंबर आहे. है ना जानकी, तुला इकडे आवडतं ना?
नमस्कार.
नमस्कार. आम्हाला फक्त नमस्कार करता येतो, है ना? तर ही जानकीला खरं तर आणल्यानंतर तिला कळत नव्हतं की नक्की कशा पद्धतीमध्ये का कसं राहायचंय किंवा काय. ती अशीच राहायची. तिला जेवण भरवण्यापासून ते पूर्ण तिच्या पूर्ण इंटरनल काळजीपर्यंत आपण तिच्याकडून तिच्याकडून करून घेतोय किंवा ती आता इतकी सक्षम आहे की ती तिची काळजी खूप चांगल्या पद्धतीची घेतेय. आपला हाच उद्दिष्ट आहे, प्रत्येक घरातील माय माऊली ही प्रत्येकाच्या घरामध्ये सुखाने असावी. आज विचार करा, कदाचित ह्या माऊलीला जर आज निवारा भेटला नसता तर ती कित्येक वर्ष कित्येक ह्या ऊन वाऱ्या पावसामध्ये ती त्या रस्त्यावरती झोपली असती. इव्हन तुम्हाला मी सांगतो, काही दारू पिणारे जे रस्त्याने फिरणारे दारू पिणारे लोक आहेत जे कसाही गैरवापर करत असतात किंवा जे चुकीच्या नजरेने बघत असतात, ही मायमाऊलींना एक सुरक्षा म्हणून आपण इथे ठेवत असतो आणि यांच्यामध्ये जितका बदल होईल तितका बदल घडवण्याचा प्रयत्न आहे. तर व्हिडिओच्या माध्यमातून जर कोणी हिला ओळखत असेल तर नक्की संपर्क करा, जेणेकरून तिलाही तिची परिवार मिळेल आणि आम्हालाही कळेल की ती नक्की कुठून आले. हाच एक उद्दिष्ट आहे. त्याचप्रमाणे असंच सर्वांनी या निवाऱ्याला साथ द्या. निवाऱ्यातील प्रत्येक वृद्धांना तुमच्या मदतीची गरज आहे. वरील दिलेल्या बारकोडवरती तुम्ही तुमची मदत आम्हाला करून या निराधारांच्या चेहऱ्यावरती एक वेगळा आनंद आणू शकता आणि आपल्या या सामाजिक जबाबदारीमध्ये तुम्ही मोलाचा वाटा होऊ शकता. त्याचप्रमाणे आजच्या या ब्लॉगमधून तुम्ही या जानकीसाठी लाईक, शेअर आणि कमेंट करा. है ना जानकी? बोल लाईक करा, बोल लाईक करा, लाईक करा, बोल लाईक करा,
नमस्कार. लाईक करा,
हा लाईक करा, शेअर करा, शेअर करा, बोल शेअर करा, हा शेअर करा आणि फॉलो करा, हा फॉलो करा.
असेल करा, हां फॉलो करा, हां फॉलो करा.
<laughs> बाय कर, बाय कर, बाय.
बाय. बाय.